कधी असतं ते माहिती नाही, पण मला वाटतं थंडीच्या ह्याच्यामध्येच असतं.
झाला आता.
छठ पूजा झाली ना गं?
हम्म.
है ना? पाणी में खड़े रहते हैं वो लोग. असं पुरा फिर सूर्य उगवतात ते फिर सूर्य असतं, सूर्योदय दोन.
तर ही तयारी सुरू आहे उद्याची, म्हणजेच वौशाची. माझ्या न नवीन काकीचा नवीन वौसा आहे, त्यासाठी माझी आई आणि माझी ताई दोघीजणी सूप सजवत आहेत.
एवढं कपडं सगळं भरलं म्हणजे आता बाहेर चालले आमच्या दोघांनी.
बाहेरच्या आतमध्ये टाकायला बरे पडतात ना.
ते काय होतं, रात्रभर ना आम्ही तिथे लावतो आणि ते सुकलेले मग ते ओले तिकडे टाकतो.
पंखा चालू असतो.
पंखा रात्रभर चालू असतो ना.
म्हणजे असं हा दहा दिवस वाजता आले की घर कसं वाटतं?
चुना दे.
बरं वाटतं ना. मग जाताना असं बोचकं भरलं की आपल्याला वाटतं होत ना. पण असली पोरं कशी मे महिन्यात फिरायला यावी म्हणजे त्याला अशी हाऊस येते, त्याच्या आंब्याखाली जाता येईल, त्याच्या ह्या खाली जाता येईल.
फक्त आपल्या एकटा चिचू.
चिचू.
हा, या.
बाकी कोण नाही.
येत.
बाकी कोण नाही.
गवर घेत तर बोलते मला नाही जमायची.
कोण? मी कधी बोलली?
नाही ग.
मी रेडी होती, मी मागच्या वर्षापासून रेडी आहे.
काम करणार.
ती तर दोन वर्षापासून बोलते मला घ्यायची.
जाईल ना. काय गं?
हा?
हो जाई ना दोन.
आता अं, हाय मायरा मावशी मा- काकी.
नाही?
खालपर्यंत नाही एवढं.
खालपण नको.
अरे खाली जाताना जड येते.
जाताना नाही.
खालपण नको.
माहेरवशी नाही न्यायची.
माहेरवशी नाही
नाही नाही कल्ल.
नाही.
माहेरवशी आणते, जाताना सासरवशी नेते.
मोर्चा वर्षाला ही आली.
ते किती आहे मग?
ही आली मोर्चा वर्षाला, त्याच्या पुढे आली ग- गवर आली.
मला जास्त वर्ष आहेत म्हणून बोलते.
असा
ती म्हणते कीर्तीने आणू दे, गौरीताईने आणू दे, नमाने आणू दे, माझा टाइम आहे, मी न- अजून खूप वर्ष आणू शकते, असं तिचं म्हणणं.
कोण बोलते?
पूजा.
ती नाही तयार झाली तिथे ती तयार होती घ्यायला.
पुढच्या वर्षी बाई तू आहे.
तू घेतीस ना?
नाही, किती ते आणते ते आणू दे, मला अजून टाइम आहे.
घेतीस ना? हलकी आहे ना मग?
ताईचं लग्न झालं आणि
सुप्रभात मंडळी, आज आहे वौसा आणि नवीन काकीचा नवीन वौसा. तर ही आहे माझी ताई, जी अशी सुंदर अशी रांगोळी काढते. तर मी इथे वौसाला लागणाऱ्या भाज्या आणि फळं हे सगळं कापत होती.
का खाना और ये खोबरा, करेला और वो करिंदा, पडवल. दे बाबा त्यातली सूप दे इकडं. सूप दे इकडं.
तर ही व्हिडिओ माझ्या भावाने काढली आहे. त्याला मी सांगितलं होतं की सगळं सामान व्यवस्थित दाखव, तर त्यांनी असं व्यवस्थित दाखवलं आहे.
देने का है ना, इसलिए बोल रही हूँ।
ये
दस दस, हाँ, दस दस।
आतमध्ये उभी ठेवाय ना.
नहीं, इसमें इसमें दस, इसमें दस, बीस कर. पाच केलं तरी चालेल, पाच पाच कर.
वाण्याची
है ना इधर.
हम्म, फोटो फोटो
ये तुझा आड इथं घे.
आधी गौरीला ठेव ना पाचवा ना.
हो हो, गौरीला, गणपतीला ठेव आणि अं, आपल्या शंकराला.
पाच वाणा किती होते?
गौरीची पाच ठेव.
त्या नंदाला का नाही गं बोलवली?
अगं येते ती, भाजीला फोडणी देते. तिला सांगितलंय व्यवसाय लागले, तिला बोलवतो.
हो नंदा.
येत ना वरात.
बोलो म्हणा, व्यवसाय लागले.
भरलाय ती.
ते बायका हे करताय, नंदाला घेताय.
व्यवसाय घेतले म्हणा. आलो आलो तो सर, आम्ही व्यवस्था सर ये.
एक करू, एक कुठे आहे करू आपला.
यांच्यातच होता.
गणेश भगवानची.
उभं एक
हा.
कुणाला हवा?
कुणाला हवं त्यांना दे.
काय आमचा आहे.
पाऊस आलाय ना, जायचं
पण आमचाच आहे. तो पण आपलाच आहे.
तांदूळ असं घे आणि
ए, संगीता.
हा, आता या गणपतीला.
आता काय?
आता ती सुपा आया
हा, बस.
नाचलेली आहे, जे दाखव.
बस बस.
दाखवते.
अभी उधर.
उधर.
इकडे एक बंद साड्या घ्या.
ए, संगीता, तू तिथं तू
रे.
झाले की पाच
सुपा लावली आहे ह्याच्यासाठी ना.
ते मग ठेवा, तांदूळ टाका, टाका बाय, मग टाका.
पाठोपाठ व- पूर्वा मिळली.
हो, आमच्या ममताचा राहिला. ममताचा
ममताचा राहिला हो आता. स-
ममताचा कुठे झालाय तर पोरगा पोरगा झाला, पोरगा झाली, सासू सासरा.
आता ममता राहिली, याला हे आली. चला बरी बा. मोठीचा राहिला, धाकटीचा झाला.
काकूला बाई किती उठवताय.
इधर देखो, इधर देखो.
बाय, एक एकच वाण सांगू ना ठेवाया.
नाही.
पाच.
ती होती गौरीला सूप ठेवी ती.
खाली.
खाली ठेव खाली. होय.
पण ओ खाली ठेवा.
ये वहिनी.
ठेवताय खाली.
इथं इथं खाली ठेव.
पाच झाली सुपा ओवसून, आता काय तिला
लागेल ती साडी ती बघा.
इथंच ठेवू ना खाली.
अगं, आता हा नको वापस. काय ग संगीता सांगू.
नहीं, इधर सामने हाथ में हाँ, सामने लगा लगा कुछ नहीं.
इथे मध्ये ठेव, इथे सगळं.
खाली हातात ना घ्या वरती असं
सुपा सोडताव.
सुपा हे होती.
नंतर तू एक हात लाव.
पायात आलं.
उजवा उजवा, डावा नको. म्हणून सांगतोय अर्धे अर्धे घ्या.
वाकडा केला.
घ्या पुढं पुढं. नंतर हात कुठे येईल?
सुपा झाला.
इकडे जरा. नाही तू स- हे कर, खाली
अगं खाली हे केलंय.
अच्छा.
सुपा धरलेला.
जरा जरा थोडं थोडं.
सांडवू नका, सांडवू नका.
पोकाला.
खाली सुपा धरा.
ए, वर अर्धा चांगला सांडू नका.
एक एक.
साईडला.
तुझ्या काम.